जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल Aple Sarkar Aple Yojna. या चॅनलमध्ये तुम्हाला सर्वात अधिकृत आणि सविस्तर अशी महत्त्वाची माहिती दिली जाते. तर बघा, आता ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्या रेशनकार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची, मोठी आणि आनंदाची माहिती आहे. रेशनकार्ड धारकांना आता रेशन तर मिळतंच, तर त्यावर आता पैसेही मिळणार आहेत. नक्की काय आहे माहिती, नक्की काय आहे खुशखबर, ते आता एका येत्या काही मिनिटामध्ये, काही सेकंदामध्ये आपण आता ते जाणून घेणार आहोत. तुम्ही जाणून घेणार आहात आणि मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, आता ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांना रेशन कार्डवरती प्रत्येक महिन्याला 1000 रुपये मिळणार आहेत. होय, 1000 रुपये मिळणार आहेत ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांना प्रत्येक महिन्याला. तर काय बघा, सरकार वेळोवेळी गरिबांसाठी नवीन योजना आणत राहते, जेणेकरून लोकांना त्यांचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. यावेळी सरकारने रेशनकार्ड धारकांसाठी एक नवीन योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत रेशनकार्ड धारकांना जे धान्य मिळतं, रेशन मिळतं, त्यासोबत आता प्रत्येक महिन्याला किती 1000 रुपये दिले जाणार आहेत. तर बघा, आता रेशनकार्ड धारकांसाठी एक नवीन योजना आहे. याचा फायदा सर्व जे काही गोरगरीब जनता आहे, रेशनकार्ड धारक आहे, त्या गोरगरीब लोकांना याचा फायदा होणार आहे. तर बघा, विशेषतः ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि फायद्याचा निर्णय ठरणार आहे. कारण या योजनेतून गोरगरिबांना अन्नधान्य मिळतं, रेशन मिळतं, पण त्यासोबत जे काही इतर योजना गरजा आहेत त्या गरजा भागवण्यासाठी चार पैसेसुद्धा मिळणार आहेत 1000 रुपये प्रत्येक महिन्याला दिल्यामुळे. असे हे काय सध्या आता माहिती समोर आलेली आहे. या योजनेचा उद्देश केवळ गरीब कुटुंबांना मोफत रेशन देणे हा नाही, तर गरीब आणि गरजू कुटुंबांना आर्थिक मदत करणे हा सुद्धा या योजनेचा मुख्य उद्देश, मुख्य हेतू आहे. या योजनेचा लाभ फक्त त्याच लोकांना मिळेल जे सरकारने ठरवून दिलेल्या निकषांची पूर्तता करतील. जे सरकारच्या निकषामध्ये बसतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा इतर लोकांना मिळणार नाही. कारण असे अनेक काळे बाजार करणारे आहेत, श्रीमंत असून गरिबीचे रेशन कार्ड घेतात असे लोक आहेत, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर दुसरीकडे आता सरकार अलर्ट झालेलं आहे. ज्यांचे ज्यांचं जे रेशन कार्डसाठी पात्र नाहीत, रेशन घेण्यासाठी पात्र नाहीत, श्रीमंत लोक आहेत, तर त्यांचं रेशन कार्ड बंद करण्याची प्रक्रिया, आता रेशन बंद करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. तर बघा, आता या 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 निकष काय असणार आहेत, तर काय निकष असतील, तर सरकारच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणजे महिन्याला 1000 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारच्या या योजनेसाठी अर्जदाराला राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा वेबसाईटला तिथं नोंदणी करायच्या. वेबसाईटवरती अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी असणार आहे. अर्ज करण्यासाठी ration card, Aadhaar card, bank पासबुकची प्रत, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला अशी कागदपत्र लागणार आहेत. 1 जून 2025 पासून ही योजना सुरू होणार आहे. हा लाभ मिळणं सुरू होणार आहे किंवा ह्याची नोंदणी सुरू होणार आहे. तुम्ही नोंदणी सुरू करू शकता. नोंदणी सुरू झाली की कशी नोंदणी करायची या संदर्भातला सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहेत.
त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून ठेवा, म्हणजे तो व्हिडिओ बनवला की तुमच्यापर्यंत पोहोचेल. बरं, आता अर्ज कसा करायचा? तर बघा, प्रथम तुम्हाला जे काय राज्य नागरी अन्न पुरवठा विभागाची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. नवीन वेबसाईट आली, जी काय अधिकृत वेबसाईट असेल तर ती तुमच्यापर्यंत वेबसाईट पोहोचवली जाईल. त्या वेबसाईटवर गेल्यानंतर रेशन कार्ड नवीन योजना 2025 यावर क्लिक करावं लागणार आहे तुम्हाला. रेशन कार्ड क्रमांक आणि इतर तपशील, आधार कार्ड, रहिवासी दाखला हे सगळं तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला बँकेचं पासबुक आहे त्याचा नंबर किंवा फोटो हा तुम्हाला जमा करावा लागणार आहे, सबमिट करावा लागणार आहे आणि त्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. अशा पद्धतीची ही योजना आहे. ज्यांना ज्यांना रेशन मिळतं, आता रेशनवरती 1000 रुपये सुद्धा प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. जे ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती अपडेट आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ही योजना कशी वाटली कमेंट करून सांगा आणि ह्याच्या नोंदणीसाठी जो आपण व्हिडिओ बनवल तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. पण महत्त्वाची गोष्ट शेवटी एकदा सांगतो, आता रेशनवरती, रेशन दुकानात जे रेशन मिळतं त्या व्यक्तींना, त्या लोकांना रेशन कार्डवरती आता प्रत्येक महिन्याला 1000 रुपये मिळणार आहेत. जे पात्र लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, ज्यांना रेशन मिळतं त्यांना रेशन सोबत आता महिन्याला वरून 1000 रुपये सुद्धा मिळणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.